नमस्कार मंडळी, मी विशाल पाटील तुमच्याशी एक खास गोष्ट शेअर करायला आलेलो आहे. गेल्या काही दिवसांपासून मी स्वतः ध्यान करतोय. ध्यान करत असल्याचा अनुभव अतिशय सुंदर आहे आणि खरं सांगायचं तर यातून मला एक वेगळीच शांतता, ऊर्जा आणि समृद्धता देखील मिळालेली आहे. आता अशीच एक सुंदर संधी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेसाठी आलेली आहे, कारण अठ्ठावीस जुलै ते दहा ऑगस्ट गुरुदेव श्री श्री रविशंकर हे मराठीतून चौदा दिवसांचा मोफत ध्यान चॅलेंज घेऊन येतात. माझं स्वतःचं तुम्हा सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण आहे आणि या ध्यान प्रवासामध्ये तुम्ही देखील नक्की सहभागी व्हा. दररोज केवळ तीस मिनिटं आणि ते तीस मिनिट तुमचं आयुष्य बदलू शकतात. बरं, तुम्हाला वाटेल की ते करून काय होणार आहे, तर त्यातून तुम्हाला मनशांती, तणावमुक्त जीवन आणि अधिक आनंद मिळणार आहे. चला तर मग आपण सर्व मिळून एक पाऊल टाकूयात आनंदाकडे. माझा महाराष्ट्र, आनंदी महाराष्ट्र. खाली दिलेल्या याच लिंकवरती आजच रजिस्टर करा आणि मी तर नक्की सहभागी होणार आहे. तुम्ही येताय ना?